SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज केंद्रात आरतीचा मान सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके यांना. सविस्तर वृत्त असे, परमपूज्य गुरु माऊलींच्या कृपाशीर्वादाने अखंड नामजप यज्ञाची सुरुवात दिनांक 9 डिसेंबरपासून आनंदछाया येथील स्वामी समर्थ केंद्रात सुरू झाली आहे. त्याच अनुषंगाने आज दिनांक 12 डिसेंबर रोजी आरतीचे मानकरी म्हणून सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके यांना समस्त सेविकऱ्यांतर्फे आमंत्रित करण्यात आले होते. या प्रसंगी सेवेकऱ्यांतर्फे मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान या प्रसंगी बोलताना सेवेकरी गोपाल निकुंभ यांनी अधिक माहिती दिली.
प्रणय मोरे दादा, तुम्हा आम्हा लक्षावधी सेवेकऱ्यांचे हृदयस्थान परमपूज्य गुरुमाऊलींना त्रिवार वंदन. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सेवेकरी बंधू भगिनी, माझा नमस्कार. बघा, परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने आपला सप्ताहाचा आज चौथा दिवस, परब्रह्माचा अनंत कोटी ब्रह्मांड नायक असा स्वामी महाराजांचा आज स्वामी या आणि या शुभ मुहूर्तावरती आज आपले आरतीचे मुख्य यजमान, आपले सामाजिक कार्यकर्ते आणि नेहमी आपल्या मार्गाला मदत करणारे असे आपले धीरज भाऊ शेळके हे आज आपल्या आरतीसाठी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी केंद्राच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर आपल्या मार्गामध्ये आपल्या गुरुमाऊली जसं आदेश देतात त्या पद्धतीने आपण सेवा करत असतो. गेल्या 4 दिवसापासून आपण गुरुचरित्र पारायण सामुदायिकरित्या आपण वेळेत पूर्ण करून आपल्या सामुदायिकरित्या जे काही सेवा आहे, स्वामी चरित्र असेल, दुर्गा सप्तशती असेल, मल्हारी सप्तशती असेल किंवा विशेष याग असतील, या सर्व सेवेमध्ये आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून आपण ती सेवा स्वामी महाराजांच्या चरणापर्यंत, गुरुमाऊलींच्या चरणापर्यंत आपण पोहोचत आहोत. हे नक्कीच आपल्या आपल्या सेवाच्या माध्यमातून आपण करत आहोत. खरं तर आपल्या सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेले धीरज भाऊ हे नेहमी आपल्या सेवा कार्यामध्ये आपल्याला कुठलीही अडचण आली तर नेहमी ते आपल्याला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपल्याला केंद्राच्या याच्यासाठी आपल्याला सहकार्य करत असतात. मी आपल्या जास्त वेळ नाही घेता आपल्या धीरज भाऊंना विनंती करतो की आपण या ठिकाणी 2 मिनिटं बोलावं.
तसेच धीरज भाऊ शेळके यांनी आरतीला आमंत्रित केल्याबद्दल आभार मानले.
केंद्राचा मला असा मान मिळतो. माझ्याकडनं येणाऱ्या पुढच्या काळात असंही काही कुठल्या प्रकारची मदत लागेल, सर्वतोपरी मदत आमच्या कुटुंबातर्फे कायम होईल. पूर्वी करत आलो. स्वामी समर्थ.
या प्रसंगी जिल्हा प्रतिनिधी प्रतिभा पुरकर, तात्यासाहेब पुरकर, चेतन खैरनार, बापू सावकार, रवींद्र कहाणे, गोपाल पाटील, सुरेश भवर, भाऊसाहेब वडघड, विलास बराठे, भीमराव गंगावणे, उषा सोसे, सविता पाटील, शीतल पवार, ज्योती पाटील, मनीषा विधाते, विजया विधाते, प्रमिला वाघ, निलेश विधाते यांसह समस्त सेवेकरी या आरतीप्रसंगी उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.